विषारी तणनाशक फवारल्यामुळे 60 एकर कांद्याचे क्षेत्र उद्ध्वस्त होत शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान. देवळा तालुक्यातील मेशी येथील शेतकऱ्यांनी कांद्यास तणनाशक फवारणी केल्याने 60 एकरावरील क्षेत्र हे पूर्णपणे खराब झाल्याने शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कांदा रोप व मजूर मिळवत तारेवरची कसरत करत शेतकऱ्यांनी कांदा लागवड केली, परंतु IPL India pesticide limited या कंपनीचे क्लोगोल्ड हे तणनाशक शेतकऱ्याने खरेदी करत आपल्या शेतात फवारणी केली, परंतु हे तणनाशक खूप विषारी निघाले. 50 ते 60 शेतकऱ्यांनी हे औषध आपल्या शेतात फवारणी केली. त्या शेतकऱ्यांच्या कांदे लागवडीचे मोठे नुकसान झाले आहे. अक्षरशः कांदे जळून खाक झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पाहणी करता शेतकऱ्यांनी आक्रोश व्यक्त करत याला जबाबदार कोण असा संतप्त सवाल व्यक्त केला आहे. कंपनीने भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी कंपनीच्या अधिकाऱ्यांसह सरपंच बापूसाहेब जाधव, ग्रामपंचायत सदस्य व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक कार्यालय संपादक प्रशांत गिरासे.